Good evening friends. आज मी आपल्याला एक नवीन कॉन्सेप्ट इंग्लिश स्पोकनच्या दृष्टीने सांगणार आहे. आपण जेव्हा इंग्रजी लिहित असतो, वाचत असतो किंवा बोलत असतो, तर अशा प्रकारची वाक्यरचना आपण जवळजवळ वापरत नाही किंवा त्या वाक्यरचनेचा नेमका उपयोग कसा करावा हे देखील आपल्याला आजपर्यंत शिकवलं गेलं नाही. तर मी तुम्हाला आज काही तीन ते चार नवीन कॉन्सेप्ट शिकवणार आहे. त्या कॉन्सेप्टचा आपण दैनंदिन व्यवहारामध्ये उपयोग करू शकतात. रचना अशी आहे, सुरुवातीला आपल्याला सब्जेक्ट घ्यायचा आहे, त्याच्यानंतर हार्डली हा शब्द घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर व्ही वन म्हणजे काय, क्रियापदाचं पहिलं रूप घ्यायचं आहे. आता सब्जेक्ट आपल्याला माहिती आहे किंवा व्ही वन देखील आपल्याला माहिती आहे, पण हार्डली हा शब्द नेमकं जवळजवळ नाही, क्वचित, जवळजवळ नाही, क्वचित या अर्थाने वापरला जातो. तर बघा, subject plus hardly plus V one या रचनेनुसार वाक्यरचना कशी असते हे मी आपल्याला सांगतो. पहिलं वाक्य आहे बघा, I hardly sleep, मी क्वचितच जवळजवळ झोपत नाही. म्हणजे मी झोपतो पण न झोपल्यासारखं, क्वचितच, नाहीच्या बरोबर. दुसरं वाक्य आहे, It hardly moves, ते जवळजवळ हलत नाही. She hardly smile, ती क्वचित हसते, म्हणजे जवळजवळ ती हसतच नाही. We hardly talk, आम्ही जवळजवळ बोलत नाही. He hardly reads, तो क्वचितच वाचतो. त्याच्यानंतर दुसरी रचना आहे subject plus always plus V one. आता ऑलवेजचा अर्थ होतो नेहमी, लक्षात घ्या बरं का. इथं पॅटर्न बदललेला आहे. सुरुवातीला सब्जेक्ट आहे म्हणजे कर्ता आहे, कर्तानंतर ऑलवेज शब्द घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर व्ही वन घेतलेला आहे. आता ऑलवेज म्हणजे काय, नेहमी. मग बघा वाक्य कसं आहे, Be always kind, नेहमी दयाळू राहा. I always pray, मी नेहमी प्रार्थना करतो किंवा करते. She always sings, ती नेहमी गाते. We always win, आम्ही नेहमी जिंकतो. He always work, तो नेहमी काम करतो. आपण subject plus always plus V one तसंच subject plus hardly plus V one या दोन पॅटर्ननुसार हजारो वाक्य बनवू शकतात आणि इतरांना दाखवू शकतात की आपल्यालासुद्धा वेगवेगळ्या प्रकारची वाक्यरचना माहीत आहे, आपल्याला देखील वेगवेगळा इंग्लिश स्पोकनच्या दृष्टीने पॅटर्न माहिती आहे. या अशा टॉपिक्सवर सहसा कोणी बोलत नाही, सहसा आपल्याला यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ दिसत नाही. पण मी एक तुमचा भाऊ म्हणून, एक मित्र म्हणून आपल्याशी या सगळ्या गोष्टी शेअर करत असतो, जेणेकरून आपल्याला देखील नवनवीन काहीतरी शिकायला मिळावे. आता पुढची कॉन्सेप्ट अशी आहे, त्याच प्रकारची आहे, फक्त काही शब्द बदललेले आहेत. या रचनेमध्ये सब्जेक्ट घ्यायचा आहे, त्याच्यानंतर नेव्हर शब्द घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर व्ही वन म्हणजे काय, क्रियापदाचं पहिलं रूप घ्यायचं आहे. आता ऑलवेज म्हणजे नेहमी, लक्षात घ्या बरं का. तर नेव्हरचा अर्थ होतो कधीच नाही, म्हणजे ऑलवेज हा नेव्हर शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द आहे आणि नेव्हर हा ऑलवेजच्या विरुद्धार्थी शब्द आहे. तर या प्रकारची वाक्यरचना कशी आहे बघा. I never fail, मी कधीच अयशस्वी होत नाही. She never lies, ती कधीच खोटे बोलत नाही. We never forget, आम्ही कधीच विसरत नाही. He never drinks, तो कधीच पित नाही. They never argue, ते कधीच भांडत नाही. याच्यानंतरची पुढची वाक्यरचना आहे किंवा पॅटर्न आहे subject plus scarcely plus V one. आता स्कार्सली म्हणजे फार कमी, मुश्किल, फार कमी, नाहीच्या बरोबर. तर बघा वाक्यरचना कशी आहे. I scarcely go, मी फार कमी जातो, म्हणजे मी जवळजवळ जात नाही. She scarcely eat, ती फार कमी खाते, म्हणजे जवळजवळ खातच नाही. We scarcely walk, आम्ही खूप कमी चालतो किंवा मुश्किलने चालतो, म्हणजे जवळजवळ चालतच नाही. He scarcely hears, त्याला फार कमी ऐकू येतं. They scarcely care, ते फार कमी काळजी करतात. तर मी तुम्हाला आज चार पॅटर्न सांगितले. हे चार पॅटर्न व्यवस्थित शिस्तबद्ध नियमाने किंवा सूत्राने जर आपण वापरले तर आपल्याला या सूत्रानुसार किंवा पॅटर्ननुसार इंग्रजीमध्ये हजारो प्रकारची वाक्ये तयार करता येतात. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर निश्चितच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्याला नवनवीन अजून असं काही शिकायचं असेल, नवीन कॉन्सेप्ट पाहिजे असतील, काही टॉपिक्स पाहिजे असतील तर you can share with me. तुम्ही शंभर टक्के बिनधास्त माझ्याशी शेअर करा. I will try my best. मी माझ्या पद्धतीने ते टॉपिक्स किंवा त्या कॉन्सेप्ट किंवा पॅटर्न आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करणार. Thank you very much. धन्यवाद.